श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami Krupa चॅनलवर सर्व भक्तांचं मनापासून स्वागत. मंत्र साधना, जप साधना कशी करायची, किती वेळ करायची, कशी करायची, कुठे बसून करायची, असे बरेच प्रश्न मला आलेले. तर मी तुम्हाला सोप्या भाषेत सांगते. जेव्हा आपल्याला कोणत्याही मंत्राचा जप करायचा असेल, सर्वप्रथम आपली आंघोळ झालेली पाहिजे. त्यानंतर हलकसं अन्न आपण ग्रहण करायला पाहिजे. खूप पोट भरून तुम्ही अन्न ग्रहण केलं तर तुम्हाला झोप येईल आणि तुमची साधना बरोबर होणार नाही. त्यामुळे स्नान करणं, हलका आहार खाणं आणि रोज तुम्ही जप साधना करायला पाहिजे, हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल आज केलं उद्या काही करत नाही, परवा केलं तेरवा नाही करायचं, किंवा मी आता ट्रॅव्हलिंग करते आहे तर मी आता पिकनिकला जाते आहे. तर साधना जेव्हा तुम्ही सुरू कराल, ज्या दिवसापासून सुरू कराल, तर ते तुम्ही अखंड साधना करायला पाहिजे. मग तुम्ही ट्रेनमध्ये असाल तिथंही तुम्ही डोळे मिटून जपाचं नामस्मरण करू शकता, मंत्र म्हणू शकता. आणि घरी असाल तर विशेष एक जागा करून घ्या. घर छोटं असू दे, मोठं असू दे, एखादा कॉर्नर पकडून तिकडे स्वच्छ चटई अंथरायची. त्याच्या आधी झाडू मारून घ्यायचा, थोडंसं पुसून घ्यायचं आणि त्यानंतर स्वच्छ चटई अंथरून घ्यायची. एकच चटई आपण वापरायची. समजा घरामध्ये सगळे साधना करत असतील तर प्रत्येकाची चटई वेगळी वेगळी ठेवायची. प्रत्येकाला सांगायचं की आपल्या आपले जे पण आसन आहे ते आपल्या आपल्या कपाटात ठेवा. हे खूप महत्त्वाचं आहे. आजूबाजूचा एरिया स्वच्छ राहणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्याने पॉझिटिव्हिटी, एनर्जी मिळते. आणि जेव्हा तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप करत असाल तोच जप रोज करायला पाहिजे. आणि त्या स्वच्छ जा जागेवर जेव्हा आपण चटई अंथरलेली आहे तर तिथं तासन तास तुम्ही बसू शकाल अशा ठिकाणी बसा. खरं तर मी सांगायला गेलं तर तुम्ही एका ठिकाणी बसलात तर तीन ते चार तास तुम्ही जप करायला पाहिजे. पण आजकालच्या बिझी शेड्यूलमधून लोकांना वेळ नसतो किंवा वेळ असतो पण पूर्ण वेळ ते मोबाईलवर असतात किंवा कोणतेही कामं करत असतात. तर सोडा, ती गोष्ट बाजूला ठेवून आपण मेन मुद्द्यावर येऊया. जेव्हा तुम्ही चार तास जप नाही करू शकत तर तुम्ही ॲटलिस्ट एक तास सकाळी उठल्यावर, नंतर रात्री झोपायच्या आधी एक तास, असे दोन तास तुम्ही कसेही काढू शकता. तर तुम्ही एकाच जागेवर जर जपसाधना केली, मंत्र साधना केली तर तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि विशेष म्हणजे घरामध्ये एकदम निर्मळ वातावरण राहील, कोणत्याही प्रकारची कटकट होणार नाही, भांडण नाही होणार. कारण की बघा, जर तुम्ही जप करायला बसला आहात आणि घरातल्या माणसाला काहीतरी काम असेल किंवा त्याला राग आला असेल तर तो त्या जी कोणी व्यक्ती बसलेली असेल, घरातली व्यक्ती डोळे लावून बसलेली असेल, तर त्याला असं वाटेल की आई किंवा वडील किंवा भाऊ किंवा बहीण कोणीतरी जप करायला बसलेला आहे, तर आपण आपला राग थोडा वेळ शांत ठेवायला पाहिजे. आणि जेव्हा आपण आपला राग आलेला असला आणि थोड्या वेळ आपण कंट्रोल करून काउंट करतो, एक दोन तीन चार पाच सहा, की माझा राग शांत होऊ दे आणि यांचं जे नामस्मरण चालू आहे ते व्यवस्थित होऊ दे, तोपर्यंत त्या व्यक्तीचा रागही नाहीसा होतो. म्हणजे हा चमत्कारच आहे. हे तुम्ही सगळ्या घरात मी आव्हान करते की सगळ्यांनी जेवढे तुमच्या घरात मेंबर असतील, दोन असू दे, चार असू दे, सहा असू दे, तर प्रत्येकाला ही सवय लावा. जप साधनेची तुम्ही सवय लावली तर आपोआप तुमच्या घरात बरकत येईल, लक्ष्मी तिथं नांदेल, सरस्वती तुमच्या मुखात राहील. तर बघा, हा उपाय तुम्ही करून बघा, तर नक्कीच तुम्हाला सक्सेस मिळेल. आणि स्वामींचं नामस्मरण करत राहा, अखंड स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. अशाच प्रकारे वेगवेगळे व्हिडिओ मी घेऊन स्वामी चॅनलवर येत असते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.